पिंपळाच्या पानावर कापूर जाळा नमस्कार श्रीस्वामी समर्थ या यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे स्वागत आहे भक्तांनो आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत कापूर आणि पिंपळाचे पान जाळल्याने घरात काय फरक पडतो या उपायांनी तुम्हाला तुमच्या जीवनात कोणता फायदा मिळेल आजचा व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण ठरणार आहे त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत लक्षपूर्वक व काळजीपूर्वक अवश्य पहा त्या अगोदर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आता सबस्क्राईब करा व्हिडिओला लाईक करा शेअर करा आणि कमेंटमध्ये श्रीस्वामी समर्थ नावाचा गजर करायला देखील विसरू नका चला तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करू कापूर जाळणे हिंदू धर्म आणि ज्योतिषशास्त्रात खूप महत्त्वाचे मानले जाते कापूर जाळून त्याचा घरात श्वास घेतल्याने घरातील नकारात्मकता दूर होते आणि सकारात्मकता पसरते याशिवाय कापूर जाळण्याचे इतरही अनेक फायदे आहेत याच कारणामुळे पूजेच्या वेळीही कापूर जाळण्याचे शास्त्रात सांगितले आहे त्याचबरोबर ज्योतिषशास्त्रात काही गोष्टी कापूरने जाळण्याचा उल्लेख आहे यापैकी एक म्हणजे पिंपळाचे पान चला जाणून घेऊया पिंपळाचे पान कापूरने जाळल्यावर काय होते पिंपळाचे पान कापूरने का जाळावे कापूर शुक्रग्रहाशी संबंधित आहे त्याचवेळी सर्व देवीदेवता पिंपळात निवास करतात असे मानले जाते याशिवाय पिंपळ वृक्षाचा ग्रह स्वामी गुरु म्हणजेच गृहस्पती आहे एकीकडे शुक्र हा विवाह सुख समृद्धी सौभाग्य प्रेम इत्यादीचा कारक मानला जातो तर दुसरीकडे गुरु हा बुद्धिमत्ता करिअर प्रगती आरोग्य इत्यादीचं कारक आहे अशा स्थितीत पिंपळाच्या पानाला कापूर जाळून त्याचा दूर केल्यास शुक्र आणि गुरुग्रहांना बळ मिळते दोघांच्या कुंडलीत बलवान राहिल्याने सर्व सौभाग्य प्राप्त होते संपत्ती आणि समृद्धीचा वर्षाव होतो आणि करिअर देखील यशाकडे जाते जीवनात अनेक सुखद बदल येऊ लागतात पिंपळाचे पान कापूर टाकून जाळल्याने वाईट नजरेपासून बचाव होतो सर्व देवी देवतांचे आशीर्वाद तुमच्या घरावर आणि तुमच्या कुटुंबावर राहते पिंपळाची पाने कापूरसोबत जाळून त्याचा दूर केल्यानेही घरातील वास्तुदोष दूर होतात याशिवाय नऊग्रह शांत होतात आणि ग्रहदोषापासून मुक्ती मिळते माहिती आवडली असेल तर आम्हाला प्रोत्साहन देऊन आमच्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा धन्यवाद श्री स्वामी समर्थ